रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मी जबाबदारी खूप काही बोलतोय मी भाषण करणार नाही मला चार कार्यक्रम आहे पुढं पण तुम्ही जो उत्साह दाखवला माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत उपस्थित आहेत या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्राच्या दोन उपमुख्यमंत्र्यांना सुप्रिया सुळे अजितदादा पवार शरद चंद्रजी पवार इतिहा पवार आएका, आएका। पवार म्हणलं गेले सुप्रिया ताई सुळे म्हणलो की नाही दादा पवार म्हटलं नाही आता तुमचं तुम्हाला म्हणलं की सगळं व्यवस्थित रोहितला काय म्हणायचं अरे ज्या माणसाला सोशल मीडियाद्वारे गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्यावर हल्ले घडवून आणले मला अरे गाव वगैरे तुम्ही आम्ही माणसं एकत्रित आलो तरी एक वाहून जाते वाहून आता ऐका मी आलोय मी जबाबदारीने तुमच्या समोर बोललोय ते रिॲक्शन आहे रिॲक्शन मी अगोदर बोलो का आपण यांचा अन्याय सहन केला की नाही केला की नाही आपल्याला माता भगिनीना काय काय बोलला हा माणूस मुंबईमध्ये जाऊन अरे याच्या स्टेज वरती त्यांनी बाबासाहेबांचा फोटो बघितला कधी महात्मा ज्योतिराव फुल्यांचा फोटो बघितला कधी राजर्षी शाहूराजाचा फोटो बघितला कधी आहिरा देवींचा फोटो बघितला कधी गाडगेबाबांचा फोटो बघितला कधी जिवा महाराजांचा फोटो बघितला कधी बहरजी नायकांचा फोटो बघितला कधी भगवान बाबांचा फोटो बघितला कधी सेवालांचा फोटो सेवा अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जिवाची कुर्बानी करणारे जिवा महाले शिवा काशीत बहरजे नाईक तानाचे माणूस रे कुठ आहे त्यांच्या बॅनरवर हे राज्य कुणाच हे राज्य

म्हणून गावगड्यातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून करतायची विनंती आहे गावगड्यातला ओबीसी एक झाला पाहिजे गावगड्यातल्या विधानसभेमध्ये फडकलं पाहिजे चांगलं नाही पहिला कार्यक्रम इथेच घेतलाय अजून रेवकी देवकीला जायचंय का अरे भगवान बाबांचा बॅनर काढला गोपीनाथराव म्हणजे पुणेश्वर काही देवींचा बॅनर काढला एवढं मस्ती आली खाली जाऊन सांगू आहे आपल्याला आपल्या माणसाला तुम्ही केलं ना अरे हे नाही जर तुमच्या पायावरतीही डोकं ठेवलं तर नाव सांगणार नाही नाव एक एक तर बाहेर पडलं काय गाडीवर काय टाकताय का बोला आम्ही आम्ही मापूस आईला देवींचे वारस पण आहोत बाबासाहेबांच्या संविधानाचे सार्थक पण आहोत आणि गावगाळ्यातल्या माणसाकडं कुणी धोळ पकडून बघितलं आता हा सुनीलो आता एक केस दाखल केली बापेपर सुनील अरे त्याच्यावर काय केस दाखल करतो माझ्यावर केला ना माझ्यावर मग तुम्हाला तुमच आमदार तुमचं खासदार तुमचं मंत्री आपण पंचायतराज मंडळा आरक्षण तुम्ही घेतलंय काढून आता आमचं शिक्षण आणि नोकऱ्यातला आरक्षण घेतलंय तुम्ही आता काढून पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गावातनं आमच्या वाड्यावरनं आमच्या उपस्थित्यावरनं आमच्या आड्यावरनं जातो खूप मी रक्तदान दिवस बोलतोय पण या तरुणांनी घेवराईमध्ये कसं आणलं काय आणलं मला कळतच नाही राव माझ्या माता भगिनी इथे उपस्थित आहेत आपलं आरक्षण काढून घेतलंय जेना तुम्ही पिढ्यान पिढ्या योग पंडित गेला की दुसरा पंडित दुसरा पंडित गेला की पवार पवार गेला की अजून तिसरा कोण तर अरे तुमचं कुठे तुम्हाला दिली ज्याला तुम्ही पिढ्यान पिढ्या निवडून दिलं त्या माणसाने त्या सभागृहात जाऊन अरे माझ्या परिसरामधली सगळी माणसं माझ्या एक असं म्हणायला पाहिजे होत हा माणूस चौथे नापास एका खुलखुल्याला पाठिंबा द्यायला गेला गावगाड्यामध्ये गावगाड्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो माई साळी गोळी पेली हरगर धनगर सनगार बंजारी लोणारी परी गुराव घरशी नाई स्वतार पण ऐका पण ऐका मला मला तुमचा हा कार्यक्रमच माहित नव्हता मी या मंदिरामध्ये बोलतोय खोटे बोलणार नाही करते आत्ता बोले <laughs> मी चाललोय कुठं तालुका किल्ले धारून मध्ये चाललोय आणि मला फक्त इकडे या जरा थोडं काम आहे चहा पिऊन जावा मला मध्ये येऊ पर्यंत माहित नव्हतं की हजारांचा जनसमुदाय कुठं सांगतो आपलं आरक्षण गेलंय मी जबाबदारीनं सांगतोय मला या राष्ट्राचा तात्या आपल्याला हे हा देश हा आमचा महाराष्ट्र हा आमचा आहे आमचा कुणाचा आहे हा महाराष्ट्र ओबीसीचा देनगणितांचा आदिवासी बांधवांचा कुणाचा आहे महाराष्ट्र अरे हे सगळं आकडा फरड जातीचा भट्ट्या मुक्त जाती माहितीये का म्हणता आम्ही चार पिढ्या झाल्या म्हणून आमदार आहे म्हणा आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो बघा तेव्हा एक सांगू आपण आम्हाला बाबासाहेबांना मताचा अधिकार दिलाय आणि आम्हाला मताचा अधिकार दिलाय म्हणजे आमच्या पिढ्याने पिढ्या तुम्ही आमदार होणार आणि आम्ही फक्त मत दावणार अजिबात चालणार आहे अरे तू क्षत्रिय असणार चॅनलला बोललास आणि चा माईक करून टोन घ्यास बागूबाई सरकार साहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले मातोश्री या देवी फुळकर मी काय बोललो होतो फिल्ममध्ये आमची मदत घेऊन तुम्ही आमचं आरक्षण संपवलं आता आमच्या दारात या आम्ही तांडक कारण कारण बेकायदा मागण्यांना याने पाठिंबा दिला

रस्त्यावर उतरायचं एवढं मी तुमच्यासमोर बनवत व्यक्त करतो आणि माझा लांबले चार सभा पुढं चार सवाई!